नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
लोण्यासारखे मस्त मऊ लुसलुशीत अगदी झटपट तयार होणारे, गणपती बाप्पांना देखील आवडणारे असेच Modak आपण आज तयार करणार आहोत. जास्तीचा पसारा न करता आपण अर्धी वाटी रव्यापासून हे Modak तयार केले आहेत. दिसायला सुद्धा फार सुरेख दिसतात. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये इथे मी 1 चमचा तूप घातलेला आहे. तुपामध्ये इथे मी बदामाचे काप थोडे 2 मिनटं परतून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि त्याच कढईमध्ये इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. दूध छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर इथे मी 4 चम्मच वापरलेली आहे. तुम्ही जर जास्त गोड खात असेल तर एखादी चम्मच तुम्ही वापरू शकता जास्त. दुधामध्ये आपल्याला साखर फक्त विरघळून घ्यायची आहे. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये इथे मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. तूप छान गरम झाल्यावरती आपल्याला बारीक रवा घालायचा आहे अर्धी वाटी. इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर एकदा मिक्सरमध्ये याला फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरलेला आहे 4 चमचे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनटं छान असं ह्याला परतून घ्यायचं आहे. रव्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण ह्याला परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे बघूया आपण साखरसुद्धा छान विरघळली गेलेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला इथे मी मँगो इन्सेन्स घातलेला आहे. याचे 2-3 ड्रॉप मी इथे घातलेले आहेत मँगो इन्सेन्सचे. त्यामुळे मँगो फ्लेवर आपल्याला खूप छान एकदम येईल. आणि त्यानंतर इथे मी फूड कलरसुद्धा थोडासा वापरलेला आहे, येलो कलर. त्यानंतर आपल्याला हे रव्याचं मिश्रण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. दुधामध्ये रवा छान घट्ट होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. बघा तुम्ही बघू शकता म्हणजे टेक्स्चर बघा इथे मस्त एकदम झालेलं बघा. ह्याचं टेक्स्चर बघा किती छान झालेलं आहे, स्मूथ एकदम झालेलं आहे. त्यानंतर इथे मी ड्रायफ्रूटसुद्धा घातलेले आहेत. छान असं पुन्हा परतून घ्यायचं आहे आणि ह्याला एकदम कोरडं करायचं नाही आहे. गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतरच आता आपल्याला ह्याला 2 मिनटं पुन्हा असं हलवत राहायचं आहे. कढई गरम असल्यामुळे खाली ते लागू शकतं, यासाठी आपल्याला थोडं 2 मिनटं ह्याला हलवत राहायचं आहे. त्यानंतर इथे मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. पुन्हा ताटामध्ये काढल्यानंतरसुद्धा आपल्याला हे छान थंड करून घ्यायचं आहे. बघा एकसारखं असं थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावरती आपल्याला Modak करायला सुरुवात करायची आहे. बघा तुम्ही पाहू शकता बघा 2-3 मिनिटांनी मस्त एकदम मिश्रण थंड सेट झालेलं आहे. त्यानंतर इथे मी एक साचा घेतलेला आहे. साच्याला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. साच्यामध्ये इथे मी केसर आणि थोडंसं पिस्ता लावून घेणार आहे, त्यामुळे Modak आपले दिसायलासुद्धा खूप छान दिसतील. तर अशा पद्धतीने इथे मी आता हे सारण भरणार आहे. बघा अशा पद्धतीने छान असं मिश्रण भरून घ्यायचं आहे. टोकापर्यंत छान मिश्रण भरून घेतलं ना की मोदकसुद्धा आपले मस्त सुरेख तयार होतात. अशा पद्धतीने भरपूर सारण भरून घ्यायचं आहे.
Modak बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर वरूनसुद्धा आपल्याला थोडंसं मिश्रण याच्यामध्ये घालायचं आहे. दाबून छान घेतल्यानंतर आपल्याला बघू शकतो आपण मस्त एकदम Modak तयार होतात. बघा मस्त एकदम Modak तयार झालेत आपले, अतिशय सुरेख तयार झालेत बघा. मस्त एकदम मऊ, तोंडात टाकताच विरघळणारे हे Modak तयार होतात. बाप्पांना सुद्धा खूप आवडतील असे हे Modak. तुम्हाला या मोदकामध्ये कलर घालायचा नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. तर अशाच पद्धतीने ते मी उरलेले मोदकसुद्धा तयार करून घेणार आहे. घाई गडबडीमध्ये असाल, नैवेद्याला काहीतरी झटपट तयार करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने Modak नक्कीच ट्राय करून बघा या चतुर्थीला. अशाच पद्धतीने इथे मी सर्व Modak तयार करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय बघा मस्त एकदम सुरेख तयार झालेले आहेत बघा. मस्त लोण्यासारखे एकदम मऊ लुसलुशीत इथे Modak तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.